हाय हॅलो, कशा आहात? तर आज पुन्हा एकदा नवीन टिपमध्ये नवीन टिप्स तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तर मी कोमल तुमचे खूप सारे अशा मनापासून स्वागत करते. तर बघा, प्रत्येकीच्या बेसिंगचा जो नळ आहे किचनमधला, तर त्याखाली जर असे डाग पडत असतील तर ते कशाप्रकारे क्लीन करायचे किंवा कशाप्रकारे किचन ओटा ऑर्गनाईज ठेवायचा, ही खूप छान अशी मी ट्रिक तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर बघा, आजकाल काय होतं, तर बघा उन्हाळा चालू झालेला आहे आणि प्रत्येक ठिकाणी हे टँकर येतात किंवा मग बोरचं पाणी असतं. तर बोरच्या पाण्यामध्ये खूप प्रमाणात क्षार असतात, त्यामुळे ही जी समस्या आहे तर ही प्रत्येकीच्या घरात होते. तर बघा, जेव्हा किचन ओटा ओला असतो तेव्हा तर काही कळून येत नाही, पण किचन ओटा जेव्हा सुकला जातो तर ड्राय होतो, तर तेव्हा हे असे व्हाईट कलरचे डाग दिसतात. तर ते घालवण्यासाठी खूप छान असा हार्पिकचा मी तुम्हाला उपयोग सांगणार आहे. तर इथे बघा मी घेतलेला आहे हार्पिक. तर हे बघा, मी किचनमध्येच यूज करत असते खूप कशासाठी काय प्रत्येक गोष्टीसाठी किंवा मग प्रत्येक क्लीनअपसाठी खूप छान प्रकारे असा क्लीन होतो. का तर यामध्ये थोड्याफार प्रमाणात ॲसिड असतं, यामुळे हार्पिक खूप छान प्रकारात क्लिनिंगसाठी उपयोगी पडतं. तर हे मी किचनमध्येच यूज करण्यासाठी घेतलेलं आहे. तर बघा, अशा पद्धतीने जे आहे तर ते आपल्याला हार्पिक त्या ठिकाणी टाकून घ्यायचे आहे. तर ज्या ठिकाणी व्हाईट कलरचे डाग आहेत त्या ठिकाणी अशा पद्धतीने आपल्याला ते जे हार्पिक आहे तर ते टाकून ठेवायचं आहे. तर बघा, हे टाकल्यानंतर 2 ते 3 मिनिट आपल्याला तसंच ठेवायचं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता किती त्याचे रिॲक्शन होऊन ते पांढरं असं पडलेलं आहे. तर ज्या ठिकाणी ते व्हाईट कलरचे डाग आहेत त्या ठिकाणी तुम्ही अशा पद्धतीने जे हार्पिक आहे तर ते लावू शकता. तर इथे बघा, मी जुना जो ब्रश आहे, टूथब्रश जो वापरत नाही तर तो घेतलेला आहे. तुम्ही सुद्धा असे टूथब्रश फेकून न देता अशा छोट्या छोट्या टिप्ससाठी घरात वापरू शकता. तर याने खूप छान असा उपयोग होतो. तर बघा, या हार्पिकला जर हात वगैरे लावला तर ॲलर्जी होण्याची भीती असते, त्यामुळे आपण हाताने सुद्धा डायरेक्ट करू शकत नाही किंवा घासणी जरी लावली तरी हाताला हार्पिक लागेनच. तर अशा ब्रशच्या साहाय्याने जर तुम्ही क्लिनिंग केली तर अजिबात हाताला वगैरे लागणार नाही हार्पिक, त्याची काळजी घेतली जाते. तर बघा, किचन ओट्यावरचे जे पाण्याचे डाग आहेत तर ते हार्पिकने सहज निघतात, काहीही कष्ट करावे लागत नाही. तर तुम्ही इथं बघू शकता, ज्या ठिकाणी पाण्याचे डाग नव्हते त्या ठिकाणी हार्पिकचा जो कलर आहे तर तो अजिबात बदललेला नाही, जसा हार्पिकचा कलर होता तर तसाच आहे. तर इकडच्या बाजूला बघा, ज्या ठिकाणी पाण्याचे डाग हे जास्त होते तर त्या ठिकाणी हार्पिकचा जो कलर आहे तर तो टोटली सगळा चेंज झालेला आहे. तर असा जो फरक आहे तर तो आपल्याला फरक बघायला भेटतो आणि खूप छान प्रकारे क्लिनिंग होती. तर तुम्ही हे जे आहे तर हे तुम्ही महिन्यातून एकदा किचन क्लिनिंगसाठी नक्की वापरू शकता आणि नक्की वापर करा. तर बघा, हे जे आहे तर ते सारखं सारखं यूज करायचं नाही आहे, 2 किंवा 3 महिन्यातून तुम्ही एकदा यूज करू शकता, कारण यामध्ये ॲसिड असतं, त्यामुळे बेसिंगचा जो भाग आहे तर तो लिकेज होण्याची सुद्धा शक्यता असते.
त्यामुळे तुम्ही ही ट्रिक करताना शक्यतो 2 किंवा 3 महिन्यातून एकदाच करावी. खूप छान याचा रिझल्टसुद्धा भेटतो. जर पाण्याचे खूपच जास्त डाग असतील तर ही ट्रिक तुम्ही नक्की यूज करून बघा, खूप छान तुम्हाला रिझल्ट भेटेल. तर बघा आपण जे आहे तर ते मिक्स केल्यानंतर 4 ते 5 मिनिट आपल्याला ते तसंच ठेवायचं आहे की जेणेकरून त्याची जी रिॲक्शन आहे ती चांगली होऊन सगळे डाग निघून जातील. तर इथे बघा मी आता पाणी ओतून जे आहे तर ते क्लीन करून घेत आहे. तर मी तुम्हाला लगेच रिझल्ट दाखवणार आहे. तिथे जे पाण्याचे डाग होते ते आता काहीच राहिलेले नाही आहेत. आपला जो किचन नळाचा खालचा जो भाग असतो किचन बेसिंगचा तर तो खूप छान प्रकारे असा क्लीन होतो, व्हाईट अजिबात राहत नाही. रेग्युलरसारखा आपला जो किचन ओटा असतो किंवा नवीन जो आपला किचन ओटा असतो तर तसा चकचकी किंवा नवीन असा लुक त्या किचन ओट्याला येतो. तर ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका की जेणेकरून मी नवीन व्हिडिओ पोस्ट केला की लगेच तुमच्यापर्यंत पोहोचला जाईल. तर ही ट्रिक तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा.